आदरणीय भार्गव सर, आमच्या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रामराव श्रीरामे, डॉक्टर कैलास पाटील, गुरुजन वर्ग Doibole sir, Koyle sir, Methe sir, Palekar sir, doctor Ashok Kaurwar, Sau Rachita Kaurwar, Vedang, Rutuja, Vaishnavi, Sau Kaurwar madam आणि आपण सर्व. खूप असं चांगला कार्यक्रम होतोय, मन अगदी भारावून येत आहे. आमदार साहेब, गुरुजनांचा सत्कार झाला, बोडके सर. मला विशेष आनंद आहे की माझे वडील शिक्षक होते. I am a son of teacher. आणि ते प्राथमिक शिक्षक होते, पण जन्मभर त्यांनी खूप विद्यार्थी शिकवले आणि मृत्यूच्या अगोदर ते मला सांगून गेले की जग कसे वागलं तरी तू चांगला वाग. तो माझ्या वडिलांनी मला शेवटच्या श्वासाला दिलेला धडा होता. या सगळ्या गुरुजनांना मी वंदन करतो. डॉक्टर कौरवांनी चांगलीच हॅट्रिक साधली या ठिकाणी. समाजामध्ये गुरुचा सन्मान झाला पाहिजे. सर, तुम्हा सगळ्यांना बघताना मला माझे शिक्षक आठवतात. माझं शिक्षण औरंगाबादला बरंचसं झालं. भार्गव सरांच्या बाबतीत तर अगदी त्यांची ख्याती सर्व दूर आहे. खूप डॉक्टरांची मुलं, अनेक गोरगरिबांची मुलं त्यांनी डॉक्टर केली. इंजिनियर करणं, अध्यापक करणं, प्राध्यापक करणं, नेता करणं, अभिनेता करणं नसून end of education is a character. चरित्र निर्मिती हे शिक्षणाचं ध्येय आहे. आणि भार्गव सर, डोईबळे सर, तुम्ही तुमच्या या सगळ्या तपश्चर्येतून इंजिनियर हे नंतरचं पद आहे, पण एक चांगली माणसं तुम्ही समाजाला देतात, याबद्दल तुमचं ऋण व्यक्त करावं तेवढं थोडकंच आहे. खरं म्हणजे शिक्षणाचं कार्य आता त्या मॅडमनी सांगितलं वेदांनी की आई वडील उगमस्थान आहेत. तर त्या ब्रह्मगिरीच्या पर्वतावर थेंबा थेंबातून गोदावरी येते, कुशावर्तात येते, एक ओंजळ होते, नाशिकला येते, पुढे औरंगाबादला शहागडला येते, पैठणला येते, गंगाखेड, नांदेड, बासर आणि राजमहेंद्री. तसं हे शिक्षणाचं आहे की पहिलं उगमस्थान आई वडील आणि हे शिक्षक म्हणजे सगळे तीर्थक्षेत्र आणि प्रत्येक वाटेवर हे विद्यार्थ्यांना प्रसाद देत असतात. आणि शेवटी या विद्यार्थ्यांची गुणवत्ता जाते, म्हणजे राजमहेंद्रीला गोदावरी विस्तीर्ण होते आणि सागराला मिळते. आज वेदांग ऋतुजा हे डॉक्टर अशोक कौरवार आणि रचिता कौरवारची मुलं बाळ आहेत.
आज ते गुणवान आहेत, निश्चितच त्यांच्यामध्ये स्पार्क आहे. पण ज्या दिवशी अशोक कौरवार आणि त्यांच्या मॅडम हे वेदांगचे आई वडील आहेत असं ओळखल्या जातील, असा रिव्हर्स गिअर ज्या दिवशी पडेल त्या दिवशी ते आणि तसे संस्कार त्यांनी केले तर निश्चितच डॉक्टर की तुम्हाला नवरा बायकोचा तो 5-7 वर्षाचा प्रवास मी पाहतोय, याचसाठी केला होता अट्टाहास. हे नांदेडला इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि तुमचे मुलं एम्स सारख्या चांगल्या, मी मागच्या महिन्यात एम्सला लेक्चर द्यायला गेलो होतो. भारतामध्ये आमदार साहेब 18 एम्स आहेत. This is AIIMS is run by central government. 18 AIIMS आहेत, तर त्यातला नागपूरचं एम्स हे खूप चांगलं आहे. माननीय गडकरी साहेब दर महिन्याला तिथं जात असतात. ते एम्स पाहून माझेही डोळे दिपले. आणि अशा मोठ्या गुणवंत मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये या मुलांना शिकायची संधी मिळते. निश्चितच ते अकॅडमिकली परफेक्ट होते आणि या आईवडिलांनी केलेल्या संस्कारामुळं ते निश्चितच समाजामध्ये एक चांगलं कॅरेक्टर घेऊन निर्माण पुढे येतील असं मला वाटतं. डोबळे सर इंग्लिश मिडियमची शाळा चालवतात, बाकी अण्णाभाऊ साठेचे सर, सगळे शिक्षक. शेवटी मला माझे एक सर आठवतात, सर आमदार साहेब तालिब सर, 40 वर्षापूर्वी I pass MBBS. Talib सरांचं अर्ध कुटुंब पाकिस्तानात आणि अर्ध भारतामध्ये, ते आम्हाला सांगायचे की, आणि सर सुदैवानं त्यांनी मला शिकवलं आणि माझ्या मुलालाही शिकवलं. आणि हे साप चावलेल्या पेशंटला ट्यूब कशी टाकायची, परवा मी सरांकडे गेलो आणि सरांना म्हटलं, सर मेरे सामने जब ऐसा पेशंट आता है की कोबरा बाईट आहे आणि श्वास केलाय आणि त्याच्या श्वासनळीत मला नळी टाकायची असेल तर आपका चेहरा मेरे सामने आता है. त्या शिक्षकाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. मला वाटतं शिक्षकांच्या खात्यावर किती FD आहेत डोईबळे सर, किती डिपॉझिट्स आहेत, किती शेअर मार्केट आहे, त्यापेक्षा तुम्ही भार्गव सर समाजाला दिलेले हे विद्यार्थी हे फार मोठी त्यांनी शिक्षकांच्या खात्यावर जाते. आणि आताच सरांनी, बोडके सरांनी एक सांगितलं, सर IQ असतो, भार्गव सर तुम्ही IQ जज करता, बुद्ध्यांक. दुसरा असतो भावनांक, थोडंसं बोललं की लगेच ते रडतात. तिसरा असतो स्पिरिच्युअल अंक, आध्यात्मिक अंक. आणि सर समाजामध्ये सगळ्यात जास्त कमी अंक असेल तर तो ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता व्यक्त करायचा अंक. आणि हा कार्यक्रम डॉक्टर कौरवारचा हा कृतज्ञता सोहळा आहे. एका वाक्यात म्हणायला हरकत नाही की ग्रॅटिट्यूड, आयुष्य सुखकर करायचं असेल तर thank you म्हणायला शिका.
दुसरं चुकलं तर सॉरी म्हणायला शिका आणि एखाद्याचं चांगलं होत असेल तर त्याचं अभिनंदन करायला शिका. तीन शब्द तुमचं आयुष्य सुंदर करतील आणि तुमचं मन प्रसन्न ठेवतील. आदमी खुद के दुखों से दुखी नहीं है, औरों के सुखों से ज्यादा दुखी है. अशा सामाजिक परिस्थितीमध्ये ग्रॅटिट्यूडचा कार्यक्रम निश्चितच मनाला भावणार आहे. मी या जोडीचं अभिनंदन करतो की शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता ही व्यक्त झालीच पाहिजे, नाहीतर जो समाज बोडके सर गरज सरो वैदमरो ही म्हण अगदी सगळ्याला पाठ आहे. रामायणामध्ये लक्ष्मणाला शक्ती लागली तर सुशांतला उचलून आणलं हनुमानाने, नंतर नेऊन सोडलं. पुढे काय झालं माहीत नाही आमदार साहेब की ते सुशांतचं काय झालं. मी एका महाराजांना प्रश्न विचारला, ते रामकथा सांगायचे, मग त्यांनी कबूल केलं की गरज सरो वैद मरो मन इथून जन्माला आले. पण असं होणार नाही. शिक्षक हा समाजासाठी फलदायी असतो. राधाकृष्णन राष्ट्रपती एका पदवीदान समारंभाला गेले सर, आणि त्यांनी सांगितलं की साक्षरा विपतिश्चेद राक्षसः, नुसते साक्षर करायचे नाही, त्याला नीतिमूल्याची जोड दिली पाहिजे. नाही तर नुसते साक्षर केले आणि त्याला नीतिमूल्याची जोड दिली नाही तर साक्षराचे उलट राक्षस तयार होते. म्हणून शिक्षणाचं पहिले ते पाठ्यपुस्तक शिकवणं, परीक्षा घेणं, दुसरं नीतिमूल्य शिकवणं आणि तिसरं कौशल्य विकसित करणं. आता भार्गव सर जज करतात की याच्यात किती बुद्ध्यांक आहे, हा काय काय करू शकतो. बोडके सर जज करू शकतात. मुलगा ग्रामीण असो, शहरात असो, कुठेही असो, तो स्पार्क is a spark, तो कुठेही स्पार्क होऊ शकतो. त्याला फक्त योग्य दिशा आणि वळण द्यायचं कार्य हे शिक्षक करत असतात. तुमचा हा कार्यक्रम अत्यंत हृदयाला भावला. मॅडमच्या होमिओपॅथिक क्लिनिकचं डॉक्टर बोनगुलवार यांनी उद्घाटन केलं. सर, आता मी ॲलोपॅथीचा डॉक्टर आहे. ॲलोपॅथी, नॅचरोपॅथी, आता या सरकारचं आयुष डिपार्टमेंट आहे. ॲलोपॅथी, नॅचरोपॅथी, homeopathy या सगळ्या पॅथीमध्ये सिंपती कुठं रुग्णाच्या प्रती जाता कामा नये. ती सिंपती सगळ्यांनी जर टिकवली तर सगळ्या पॅथी श्रेष्ठ आहेत. होमिओपॅथीचा शोध लावणारा डॉक्टर MD medicine होता. म्हणजे प्रत्येक पॅथीचे प्लस मायनस आहे. सर, मला एक पिक्चर आता तो आमदार साहेब तुम्ही पाहिलाय की मुन्नाभाई MBBS कोणी पाहिला असेल तर त्यातलं पहिलं सुरुवात होते डीनच्या भाषणाने. म्हणजे do you remember? आणि ते डीन म्हणतात की you are suppose to deal with the disease. त्या पेशंटच्या आजारापर्यंत जा तुम्ही, त्याच्या बाकीच्या पसाऱ्यामध्ये जाऊ नका. तर हे खरं human touch with medical excellence.
की वैद्यकीय क्षेत्राची प्रॅक्टिस करताना वैद्यकीय क्षेत्रातला अचूकता पाहिजे, की निदान करायचं नाही मला तिथं गोळी मारताच आली पाहिजे, पण त्याला मानवी स्पर्श पाहिजे. कोविडच्या काळामध्ये नुसतं touch screen, touch screen, touch screen, आता जग टच स्क्रीनचं आहे आणि ह्युमन टच निघून गेलाय. तर वेदांगाने या डॉक्टरांना सांगितलं की बाबा रे, तुम्ही आता विद्यार्थी आहात, पुढे तुम्ही MD MS झाल्यानंतर अथांग सागर आहे, यशस्वी होण्यासाठी, समाजात उतरण्यासाठी डॉक्टरांचे संस्कार निश्चितच त्यांना मोठे करतील. मॅडमचं क्लिनिक पाहून मला खूप आनंद वाटला. ज्योती मस्कले पण या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. मॅडम, तुम्ही तुमच्या पॅथीला न्याय द्या. आमच्या पॅथीमध्ये सगळ्यांना उपचार नसतो. तुमच्या पॅथीमध्ये हार्ट अटॅक आला सापचावला, there is a no emergency in other practice, त्याला मॉडर्न मेडिसिनच करावं लागतं. पण पॅथीला न्याय देणे, त्यातून रुग्णाला न्याय दिला तर मला असं वाटतं की त्या डॉक्टरचाही गौरव होतो आणि त्या पॅथीचाही गौरव होतो. तर वेदांत आणि या दोघांना शुभेच्छा देतो. आणि सर्व गुरुजन की सर खरं म्हणजे असे म्हणतात की शिक्षकांच्या बाबतीमध्ये कार्य हे महान आहे आणि तुम्ही ज्योतीने आपल्या भुवे चिमुकले तो लावतो आहे, नंदादीप प्रकाश धरतो, विद्यालयी तेवतो, शिक्षक म्हणती तयास मी शतका आदरे वंदितो, असे शिक्षकाचं कार्य आहे. शिक्षकांचे सन्मान झालेच पाहिजेत, शासकीय लेवलला होतात, सामाजिक लेवलला व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर कौरांनी मला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचं ऋण व्यक्त करतो. डॉक्टर, यशस्वी जीवनासाठी आरोग्य, साथीदार, संतती, संपत्ती आणि प्रतिष्ठा ही 5 सुख माणसाला आवश्यक असतात. परमेश्वर सगळ्याला सगळे देत नाही, पण बराच भाग डॉक्टर कौरवार यांच्या पुण्यात भगवंताने टाकला. तुमचं आयुष्य निश्चितच यशस्वी आहे. मी तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो.